नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार मंगळवार. उद्या आहे कामदा एकादशी. एकादशी हा दिवस हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो आणि उद्या जी येणारी कामदा एकादशी आहे ती विशेष आहे, फळ देणारी एकादशी आहे. ही एकादशी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व पापे नष्ट होतात व व्यक्तीला पुण्यफळ प्राप्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या कामदा एकादशीचा प्रारंभ 7 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता सुरू होणार असून समाप्ती 8 एप्रिलला रात्री 9:22 होणार आहे. उदय तिथीनुसार ही एकादशी 8 एप्रिल रोजीच असणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. मराठी नववर्षाच्या पहिल्या महिन्यातील म्हणजे चैत्र महिन्यात येणारी एकादशी ही खूप शुभ मानली जाते, कारण या महिन्यामध्ये चैत्र नवरात्री देखील साजरी केली जाते. त्याचबरोबर याच महिन्यात रामनवमी असते. या महिन्यात गुढीपाडवा देखील असतो. कामदा एकादशीच्या दिवशी व्यक्तींनी उपवास केल्यामुळे त्यांचे सर्व पापे दूर होऊन त्यांना त्यांच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील आणि त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या व्रताबरोबरच काही छोटे मोठे पण प्रभावी उपाय केल्याने निश्चितच तुमच्या आयुष्यात बदल घडतो. या दिवशी पूजा केल्यानंतर, भगवान विष्णूंची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हे छोटेसे उपाय करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा आणि अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्या मंगळवार, कामदा एकादशी. उपवास नाही केला तरी पण चालेल. तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवतील. आपल्या आयुष्यात जे आपल्यासोबत शत्रुत्वाने वागत असतात ते आपल्यासोबत शत्रुत्व कमी करतील व आपल्याला त्यांच्यापासून जे त्रास होणारा असतो तो त्रास देखील कमी होईल. त्याचबरोबर साता पिढ्याचे दुःख दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मीप्राप्ती देखील होईल. घरातील सर्व सदस्यांची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला तुळशीसमोर ठेवायची आहे, त्याचबरोबर ती कोणत्या वेळेत ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आज मी तुमच्यासोबत जो हा उपाय शेअर करणार आहे तो तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत केव्हाही हा उपाय केला तरी चालतो. एकादशी तिथी असेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा कधीही ही एक वस्तू तुम्हाला तुळशीच्या समोर ठेवायची आहे.
आणि अजून एक वस्तू अशी आहे जी तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला पवित्र, आरोग्यदायी आणि सकारात्मकतेचे प्रतीक असलेली वनस्पती मानली जाते. त्यामुळे तुळशीचे धार्मिक महत्त्व खूप आहे. तुळशीला लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते आणि अशा विशेष तिथीवर तिची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदते. त्याचबरोबर लक्ष्मीचा आवक वाढतो, म्हणजे पैशाची आवक वाढते. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न राहते, स्थिर राहते. तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि ही एकादशी तिथी ही विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली नाहीत तर एकादशी व्रताचे फळ आपल्याला प्राप्त होत नाही असे शास्त्रात सांगितले गेले आहे. आणि म्हणूनच या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय जर केले ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांची आपल्याला निश्चितच फळप्राप्ती होते. जर आपल्याला घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, आलेल्या पैशाला खूप साऱ्या वाटा असतील, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा खर्च होत असेल, याचा अर्थ लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला फळ मिळत नसेल किंवा पैसे येण्याचे मार्ग बंद झाले असतील, नोकरीमध्ये व्यवसायात प्रगती होत नसेल, त्यासाठी उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी, सतत घरामध्ये वाद, क्लेश, भांडणे असतील तर ते देखील दूर होण्यासाठी व घरामध्ये सुखासमाधानाने राहण्यासाठी व घरामध्ये सकारात्मकतेचा प्रभाव कायम टिकून राहण्यासाठी अगदी सोपा हा उपाय करणे गरजेचे आहे. अजून म्हणजे घरामध्ये सतत आजारपण असेल, मुलं किरकिर करत असतील, मुले अभ्यास करत नसतील, मुलांचे घरामध्ये चिडचिड होत असेल, त्यासाठी कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, कोणते शुभकार्य घरामध्ये सहज होत नसेल तर हा उपाय केल्याने घरातील या प्रकारचे सर्व दोष नष्ट होतात. त्याचप्रमाणे इच्छा आपल्या ज्या असतात त्या खूप दिवसाच्या असतात, त्या पूर्ण नसेल झाल्या तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील हा खूप प्रभावी उपाय ठरतो. उपाय करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गंगाजल देखील टाकायचं आहे. यामुळे आपल्या अंगामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असेल, दोष असेल, नजर दोष असेल, सर्व काही दूर होऊन एक पावित्र्य राखले जाते. जेव्हा आपले शरीर अशा प्रकारे शुद्ध होते, पवित्र होते, तेव्हा जर आपण असा एखादा उपाय केला तो निश्चितच आपल्याला फळ देऊन जातो. त्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांची पूजा करून घ्यायची असेल, नसेल तर तुम्ही विठ्ठल रुक्माईची देखील पूजा करू शकता. विष्णूंना अभिषेक झाल्यानंतर त्यांना पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाचा नैवेद्य म्हणजे मिठाई वगैरे अर्पण करायची आहे.
फुले, तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे वातावरण प्रसन्न करून नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घालायचे आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. ही वात लावण्याआधी हळद आणि कुंकवाने ती वात लाल आणि पिवळ्या कलरची करून घ्यायची आहे आणि नंतर त्या दिव्यामध्ये ही वात टाकायची आहे. एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये तो दिवा ठेवायचा आहे. त्या ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला घ्यायचे आहेत, फुले घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये गाईचे दूध घ्यायचे आहे, पण दूध घेताना दूध कच्चे घ्यायचे आहे. साधारण 1 ते 2 चमचे दूध तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचे आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तुळशीला हा दिवा तुम्हाला तेथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ही दिव्याची वात आपल्याला उत्तर दिशेकडे करायची आहे. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेला दिवा लावला तर लक्ष्मी अतिप्रसन्न होते. त्यानंतर सर्वप्रथम जो दिवा लावलेला आहे त्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. माता तुळशीला देखील तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत व त्यानंतर जे आपण दूध घेतलेलं आहे ते दूध तुळशीला स्पर्श न करता मुळापाशी अर्पण करायचे आहे. या दिवशी तुळशीला जल अर्पण केले जात नाही, म्हणजेच द्रव्य पदार्थ अर्पण केले जात नाहीत असे म्हटले जाते, परंतु एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला दूध अर्पण करू शकतो, कारण दूध हे अमृतासमान मानले जाते. त्यामुळे या दिवशी जर आपण तुळशीला दूध अर्पण केले आणि त्या दुधामध्ये हळद टाकून जर दूध अर्पण केले तर आपल्या घरातील आर्थिक अडचणी नष्ट होतात, घरामधील गरिबी दूर होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. आणि हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कुठल्याही कार्यक्रमात, धार्मिक विधीमध्ये आपण हळदीचा वापर हा करत असतो. हळदीशिवाय लक्ष्मीची पूजा देखील पूर्ण होत नाही, म्हणूनच हळदीयुक्त जे दूध आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. तुळशीला प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही ह्या 11 प्रदक्षिणा करत असतात तेव्हा तुम्हाला जन्म मृत्यू या चक्रातून मुक्ती मिळते असे सांगितले गेले आहे. आणि जर तुम्हाला तुळशीभोवताली प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच 11 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातील आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, घरातील संकटे दूर होण्यासाठी, त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलाची, घराची प्रगती होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये भांडणे, वाद असतील, आजारपण असेल आणि कुटुंबातील समस्या दूर करण्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी, घरामध्ये काही वास्तुदोष, पितृदोष असेल, नजरबाधा दूर करण्यासाठी, शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल तर हा दुसरा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गंगाजल लागणार आहे.
तुमच्याकडे घरात गंगाजल असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर पूजेचे साहित्य मिळणाऱ्या दुकानावर तुम्हाला हे गंगाजल मिळेल, तेथून देखील आणू शकता. एक वाटी घ्यायची आहे. वाटी तुळशीच्या मुळाजवळ ठेवायची आहे. त्यानंतर चमच्याने त्या वाटीमध्ये गंगाजल टाकायचे आहे. जल टाकताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तिथून ती वाटी उचलायची आहे व तुम्हाला ते गंगाजल घ्यायचं आहे आणि ते गंगाजल घरातील सगळीकडे कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला शिंपडायचे आहे. गंगाजल हे अतिशय पवित्र मानले जाते आणि जेव्हा तुळशीच्या कुंडीमध्ये हे आपण ठेवून त्यानंतर या मंत्राचा जप करतो त्यामुळे या गंगाजलाची सात्विकता अजूनच वाढते व खूप सकारात्मकता या जलमध्ये येते. आणि जेव्हा आपण या प्रकारे तयार केलेले गंगाजल घरामध्ये शिंपडतो तेव्हा सगळे दोष दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी नांदायला सुरुवात होते. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्या कामदा एकादशी दिवशी नक्की करा. धन्यवाद.